आंबा महोत्सवाला ठाणे शहरामध्ये धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. गेल्या सात ते आठ दिवसांच्या कालावधीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आंबा खरेदी देखील झाली आहे. अनेक ग्राहक गेले सतरा सतरा वर्ष या ठिकाणी येतात, आंबा महोत्सवाची वाट बघतात आणि आंबा महोत्सवामध्येच खरेदी करतात. या निमित्ताने आम्ही काही ग्राहकांशी संवाद साधला आणि आंबा महोत्सवाविषयी त्यांना काय वाटतं याविषयी भावना जाणून घेतल्या.
शशिकांत मेस्त्री. बस, सातत्याने येतो दोन तीन वर्ष. त्यावेळेस तितकं मला काही जोर वाटला नाही, कमी आहे थोडं आंबा आणि मुळात कोकणातला असल्यामुळे जास्त औत्सुक्य आहे त्याच्याबद्दल. नाही, दरवर्षी नेहमीच ते करतात आंबा महोत्सवाचं, काही इतर पण आयोजन असतं, चांगलंच करतात ते लोक.
आंबा महोत्सव आम्ही दरवर्षी येतो. अशोक खेडे. चांगलं असतं, कारण डायरेक्ट इथे येतात, बघायला खूप व्हरायटी मिळते, रेट कॉम्पिटेटिव्ह असतात आणि ऑथेंटिसिटी असते ना, की नक्की आपल्याकडनं कोकणातलं, आम्ही पण कोकणातले आहेत, त्यामुळे कोकणातलं आलेले आंबे आहेत एवढं कन्फर्मेशन असतं.
माझं नाव संतोष वाणी. दरवर्षी आम्ही इथे आंबा महोत्सवला येतो. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे इथे चांगल्या दर्जा, उत्तम दर्जाचे मिळतात. सर्व घरातली मंडळी खुश होतात. असंच दरवर्षी येत राहू आणि best of luck for future plans.
छान आहे, छान आहे. आम्ही दोन दुसऱ्यांदा येतोय. यांच्याकडनं पायरी नेली होती आम्ही, अतिशय उत्कृष्ट निघाली म्हणून परत आलो त्यांच्याकडे. आम्ही इथे येणार आणि घेऊन जाणार. मग छान आहे, पण भरपूर म्हणजे सोय होते, त्या दृष्टीने छान आहे. बाहेर बाजारात एवढं नाही मिळत चांगली फळं.
महोत्सवामध्ये आंबेकरच आहोत, आडनाव आंबेकर, आणि आम्ही दरवर्षी येतो. या वर्षी आता बघतोय कसे आहेत आंबे, चांगले दिसत आहेत आणि रिझनेबल रेट्स आहेत. आंबा महोत्सव आता दरवर्षी असतो ना आणि चांगले ऑप्शन्स मिळतात. जरूर या, बघा, सगळीकडे बघून नीट व्यवस्थित बघा आणि नंतर घ्या, हेच मला सांगायचं आहे.
और स्टॉल पूरा स्टॉल पूरा देखा है, अच्छा है, बहुत अच्छा है, बहुत दिक्कत है। ये भी इधर से मैं केरला से आता है, इधर फर्स्ट टाइम आता है, वो देखने का अच्छा है। अ, अब पैसा भी कम है काम का लिए पूरा। बाकी क्या बताते हैं, कौन सा कौन सा आम है इधर? रत्नागिरी का आम है, रोहितर का आम है, हर जगह के किसी पे फेस्टिवल का पूरा है। Thank you.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.